हॅलो.
अ, हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां, अनुभव सांगू शकते का?
हो, हो, सांगा ना.
हां.
काय अनुभवला?
हं.
कुठून बोलताय तुम्ही आणि?
मी बुलढाणा जिल्ह्यातून बोलत आहे.
अच्छा, नाव सांगायचंय?
अ, नाही.
बरं, बरं. काय अनुभवला?
अं, माझं आहे ना मंगळसूत्र हरपलं होतं.
अरे बापरे! हां.
<chuckles> पहिले दिवाळीच्या आधी, धनतेरसच्या आधी हरपलं होतं.
हां, हां, हां.
पण ते कसं झालं, अं, असं पाऊस चालू होता, खूप पाऊस चालू होता.
हं. अच्छा. हां, हां.
अं, म्हणजे सोयाबीन, म्हणजे आम्ही शेतकरी आहे.
हां, हां, हां.
हां, सोयाबीन काढणं चालू होतं समजा.
हं, हं.
आणि असं त्या टायमात पाऊस चालू असल्यामुळे कुठंच ओली ओली सोयाबीन निघत होती.
हं, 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 हं.
सोयाबीन आणून वाळू घालणं चालू होती अशी अंगणात बाहेर.
अच्छा. हां, हां, हां.
आणि दोन ठिकाणी गंज घातलेले होते पंचवीस पंचवीस पोत्याचे.
बरं. हां, हां, हां.
आणि मग ते झाकून ठेवले.
हां.
आणि मग रात्रीचं खूप पाऊस चालू झाला खूप.
आई गं! हं, हं.
विजा आणि हे एवढं होत होतं आणि एका इकडची सोयाबीनची सुडी सुडी उघडी होती.
अरे बापरे! हां, हां.
आणि मग ते रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजता गेले झाकायला, एकटेच गेले.
हां. आई गं! हं, हं.
मग माझं काही मन लागत नव्हतं.
बरोबर. हां.
पण असंच स्वामी समर्थाचं नाव घेऊन घेऊन.
हां, हां.
आणि मग मी घरातच होती समजा.
हां, हां.
आणि मग मला त्यांचा फोन आला की आपल्या बाहेर ज्या अंगणात अ, झाकलेली आहे सोयाबीन, त्यात पाणी घुसलं. मला शेजारचा फोन आला.
अरे!
मग ते एक तर शेतात, मग मी गेली काही फट्टा वगैरे घेऊन डोक्यावर.
हां. बाई गं!
आणि मी थोडं आबडधोबड झा झाकलं, ते इकडचं झाकलं काही तिकडचं झाकलं.
हां, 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 हां.
पूर्ण ओली झाली होती मी.
हां, हां, हां.
आणि थंडी पण खूप वाजत होती. मग घरात आली, कपडे गिपडे बदलले.
हां, हां, हां.
आणि तसेच मग अंगावर येऊन झोपून राहिले समजा.
बरोबर. हो.
जागीच होती पण असंच मग कधी येतात कधी येतात वाट पाहून काळजी वाटत होती.
हं, हं.
मग आले ते समजा बारा एक वाजता आले.
हां. हां, हां.
पण मग सकाळी माझं लक्ष गेलं की मंगळसूत्र पडलेलं.
हं. अय्या!
<chuckles> ते दोन वाट्या असतात ना, त्यातली एक वाटी पडून गेली.
बाप बाई गं! हां.
पण मग एवढं तरी महाराजनी मला, हो छोटीशी.
आता ती वाटी म्हणजे केवढी छोटी. हो.
पण ते जर मला रात्री जर समजलं असतं ना की माझी वाटी पडली म्हणून, तर मग तर जास्त घाबरली असती की ते पण बाहेर गेलेले शेतात, विजा चालू, मग जास्तच असं हे होते ना मनात.
हो, हो. बरोबर, बरोबर. हो, हो, हो.
पण ते मला रात्री नाही समजलं, सकाळी समजलं.
हां.
मग असं स्वामी समर्थाचं नाव घेतलं तर पटकन सापडली, घरातच सापडली.
अरे वाह! घरातच?
<chuckles> घरातच सापडली.
अरे वाह!
आणि मग म्हटलं आता नाही तर पुढे लक्ष्मीपूजन पण आलं होतं. मग कसं मंगळसूत्र नसलं तर कसं तरीच वाटते ना पूजा करायला.
बरोबर. खरं आहे. बरोबर, बरोबर.
किती छान अनुभव मी शेअर करते हां ताई.
मग अ, <chuckles> नाही अजून यातच आहे पण थोडा पुढे आहे अजून.
हां, हां, हां.
मग ते मंगळसूत्रात अजून पाच हजार रुपये टाकून दुसरं नवीन मंगळसूत्र मी बनवलं.
बापरे! हां, हां, हां.
नवीन समजा.
हं.
मग ते नवीन मस्त धनतेरसलाच बनवलं समजा मी.
अच्छा. हां, हां, हां.
आणि मग ते मी घातलं आणि मग त्याच्यानंतर पुन्हा एक वर्षांनी तेच मंगळसूत्र जे होतं ना, पूर्ण माझ्या गळ्यातलं, ते पुन्हा हरपलं, शेतात हरपलं.
हं. हं, हं, हं. हं. अरे, अरे!
पूर्ण म्हणजे मंगळसूत्र, त्यात मणी वगैरे पूर्ण असं आठ ग्रॅम सोनं होतं ते.
पूर्णच ते. अरे बापरे! हां.
आणि मग शेतात अ, एक बाई होती कामाला आणि मी दोघींनी मिळून काम करत होतो.
हं, हं, हं. हं, हं.
तर शेत पण असं लांब-लांब राहते ना आणि काळी पूर्ण काळी माती आणि शेताच्या अं, शेतात असे हे राहतात, भेगा पडलेल्या राहतात जमिनीला.
हो, हो. बरोबर. खरं आहे, खरं आहे. हां, हां.
हं, काही इथे काम कर, काही तिथे कर, असं खूप लांब-लांब चालत गेलो आम्ही समजा.
बरोबर. हां, हां. हां.
आणि ते मंगळसूत्र कधी पडलं मला माहीतच नाही पडलं.
अरे बापरे! हां.
आणि शेतात काम करताना शर्ट घालतात ना बाया, तसं मी घातलेलं होतं.
हो, हो, हो. हां, हां, हां.
आणि दुपारी जेवण पण केलं मग आणि पाच वाजता बाया काम होते ना समजा पाच वाजता.
हं. हां.
<coughs> मग काम झालं आणि मग ते घरी यायला निघालो आम्ही.
हां, हां.
तर मग आम्ही शर्ट काढला अंगातला.
हां.
तर अ, ती बाई म्हणते की तू जेवण केलं म्हणे आणि मंगळसूत्र नाही गळ्यात, जेवण करू नये मंगळसूत्र बिना मंगळसूत्राशिवाय.
हां. हं. अरे बापरे! <chuckles> हां.
म्हटलं नाही, माझे मंगळसूत्र मी घालतच असते म्हटलं, कधीच काढत नाही.
हां, हां.
नाही म्हणे, तुझ्या गळ्यात तर नुसतं माळ आहे म्हणे तुळशीची.
अय्या!
आणि मंगळसूत्र कुठे आहे? म्हटलं नाही ना, मी घातलेलं आहे ना. पाहिलं तर गळ्यात काहीच नाही.
अरे बापरे! हं.
अ, एवढी घाबरली, इतकी शोधलं, इतकं शोधलं, सापडलंच नाही मंगळसूत्र.
हं. बाई गं! मग?
अ, मग आणि मग काय माझी तहान भूकच हरपली. पण मग असा एक विश्वास होता की महाराज माझा हरपूच देणार नाही, मला सापडत सापडलच.
बरोबर. बरोबर.
मग अ, मी माझ्या मिस्टरांना फोन केला की माझं मंगळसूत्र हरपलं, तुम्ही येता का शेतात, मला पाहू लागता का? तर ते म्हणत होते काही काळजी करू नको, सापडन उद्या पाहू आपण, तू घरी ये आता पहिले.
हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
<chuckles> मग <chuckles> आणि शेतातही ना काम केलं आणि दुपारी जेवायला पण पोळी कमी होती, तर माझं जेवण पण झालं नव्हतं शेतात.
<laughs> मग? हां, हां, हां.
घरी आली ना तर मला एक घास पण असं जात नव्हता.
हां, हां.
जेवण पण नाही केलं, काहीच नाही. म्हटलं आता रात्रभर सेवाच करायची महाराजची.
<chuckles> बाई गं!
<chuckles> पण मग घरी आल्यानंतर एमसीच आली, मग काही सेवा पण नाही. तर मग माझा विचार होता की रात्रभर महाराजकडेच बसायचं.
बरोबर, बरोबर.
<chuckles> मग एम सी आल्यामुळे काही नाही, मी झोपून राहिली तशीच.
हं. हां, हां, हां.
अं, तीच काळजी सापडन सा कुठं असन, कुठं असन.
हां, हां, हां.
तर मग अ, ते मग जसं मला समजत होते काही काळजी करू नको, जाऊ दे, हरपलं तर हरपलं, आपण दुसरं करू.
हं. हां, हां.
<chuckles> पण म्हटलं माणसाला म्हणायला काय जाते किती अ, आठ ग्रॅम सोनं म्हटल्यानंतर आता सोनं किती महाग आहे ना.
हं. हं. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे बाबा.
हो.
ते गोष्ट आहे का आता सोनं घेणं म्हणजे.
हो ना.
हं.
आणि मग अ, मी झोपली तरी ते मला समजत होते, काही काळजी करू नको, जाऊ दे, झोप झोप.
हं.
झोपही काही येत नव्हती.
हं, हां.
मग अ, झोपली आणि रात्रीच्या दोन वाजता मला असं जाणवलं, की मला असं जाणवून करून दिलं की तुझी मंगळसूत्र कुठे आहे म्हणून.
हं. हं, हं. हां, हां, हां. अरे बापरे!
हं, हां, दोन वाजता रात्रीच्या.
हां, हां.
हं, की त्या लिंबाच्या झाडाजवळ जो गंज होता ना, असा मोठा गंज केला होता मी पुंजाचा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
त्या त्या लिंबाच्या झाडाजवळ सापडेल म्हणून असं मला जाणवलं.
हां, हां, हां.
मग मी रात्रीच्या दोन वाजता त्यांना उठवलं आणि त्यांना सांगितलं माझे मंगळसूत्र आहे ना त्या लिंबाच्या झाडाखाली आहे.
बाई गं!
तर ते म्हण- ते मला रागवले होते म्हणून गपचूप झोपून राहतो आता.
हां, हां. <laughs> हां.
<chuckles> मग दुसऱ्या दिवशी पुन्हा शेतात गेलो.
हं. हां.
आणि ती जी बाई होती सोबत तिला पण नेलं. मग तिला म्हटलं चला आपण अधिक कामही करू आणि मला शोधू पण लागा तुम्ही.
हं. हं, हं.
तर अं, त्या आल्या मग माझ्यासोबत. मग त्यामध्ये एक एक असे एका लाईननं शोधू म्हटलं, कुठेही नको जाऊ म्हणे पहिले.
हं. हां, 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 हां.
पण म्हटलं नाही आपण तिथे जाऊ ना पहिले, तर म्हणे नाही एका लाईननं शोधू. पण मला जे सांगितलं होतं ना रात्री लिंबाच्या झाडाखाली, तर मला तिथेच सापडली माझी मंगळसूत्र.
हां. अय्या!
हो.
किती कमाल ताई.
<chuckles> तिथेच सापडली.
हे केवढं मोठं आश्चर्य आहे सांगा.
हो.
हं.
आणि त्यांना एवढा आश्चर्य झाला, मग तू मला रात्रीच्या दोन वाजता सांगितलं होतं म्हणत.
कमाल.
पण मला खरं नाही वाटलं, म्हटलं नाही मला जाणवलं होतं तसं जाणीव करून दिली मला तिथं आहे म्हणून.
<chuckles> हं. हं. हां, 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 हां.
बापरे! मग ते सापडलं एवढा आनंद झाला मला.
किती कमाल ना ताई पण हे.
हो.
किती आश्चर्य आहे.
<chuckles> आणि माझे आहे ना तेव्हा एकवीस गुरुवार चालू होते.
हां, हां.
तर मी मनात असा विचार करत होते की आता काही जेवायला सांगत नाही बाया वगैरे खूप करावं लागते.
हां.
<chuckles> आणि मला स्वयंपाकाला कोण मदत करेल ना.
हां, हां, हां. हां, हां.
एकटीच आहे मी तर.
बरोबर, हां.
मग अ, पण मग मी कबूल केलं माझी जर मंगळसूत्र सापडलं तर महाराज मी बायास जेवू घालेल पुरणाच्या.
अय्या!
पुरणपोळीचा स्वयंपाक करून.
वाह!
फक्त मला सापडू द्या.
हां, हां, हां.
मग एक बाई पण तयार झाली मला स्वयंपाक करू लागायला.
हां, हां.
आणि मग मी तिला स्वयंपाकाला सांगितलं आणि अं, सगळं आमच्या गल्लीतल्या बाया मग जेवू घा जेवू घातल्या पुरणपोळीचा स्वयंपाक करून.
अरे वाह!
<chuckles> आणि हां, मस्त स्वयंपाक झाला होता.
वाह, वाह, वाह!
सगळे असे मस्त पोटभर जेवले.
अरे वाह! किती छान ताई.
<coughs>
खूप सुंदर अनुभव मी शेअर करते हां.
हां. आणि ताई मी तुम्हाला आहे ना मेसेज पण केलेला आहे आणि त्यावर एक फोटो पाठवलेला आहे.
हां. हां, हां, हां.
म्हणजे मला ना तो खूपच छान संकत संकेत आलेला आहे तो.
बरं, बरं.
तसे हो पाठवला म्हणजे मला तसे खूप सारे अनुभव आले.
पाठवला ना फोटो?
मी एखाद्या वेळेस सांगेल.
शेअर करत जा ताई आता हां.
हो, पण अ, तो त्या फोटोचा पण मी नंतरच सांगेल तुम्हाला.
हां, श्री स्वामी समर्थ. हां, हां.
पण तो फोटो एवढा चांगला आहे तुम्ही फक्त पहा जा.
हां, हां, हां.
अ, दिव्यावर पूर्ण त्रिशूल आलेला आहे.
चालेल. हां.
आणि त्रिशूल आला तर आला आणि दिव्याच्या साईडनं आपोआप एक नवरा बायकोची प्रतिमा तयार झालेली आहे.
हां.
ती खूप आश्चर्याची आहे.
वाह! तुमचं पती-पत्नीचं खूप छान प्रेम राहील बघा ताई.
अशी हो कशी होऊ शकते? खूपच <chuckles> आणि त्याचाच अनुभव मी नंतरही सांगेल, पण मग आता थोडक्यात सांगते तुम्हाला.
हां, हां, हां.
नाही, तो अनुभव नंतरच सांगेल समजा, पण तो फोटो आहे ना, असा नवरा बायकोचा फोटो आहे आणि ते एकमेकांकडे बघत आहे.
बरं नंतर सांगा स्पेशल हां. हो.
असे दिव्यात उतरलं, दिव्याच्या काठावर.
वाह! वाह! किती छान.
आणि आणि दिव्यात त्रिशूल आहे.
हां, हां, हां.
तर त्यावेळेस आम्ही दोघं जण नवरा बायको एकशे आठ पारायणाचा संकल्प केलेला होता आणि पारायण चालू होतं तेव्हा आमचं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां. तर तेव्हा फक्त तेवढा फोटो पाहायचा तुम्ही आणि नंतर बाकीचे मग नंतर अनुभव सांगेल मी तुम्हाला.
चालेल, चालेल ताई. हां. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हो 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 हो.
हं, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.